आपण पाहत आहात national circle news.
नमस्कार. आपण Amravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यामध्ये या ठिकाणी पंचायत समितीमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी ग्रामसेवक संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन त्यांनी इथं केलेलं आहे आणि हे कशासाठी केलं आपण त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. मॅडम, आज तुम्ही सर्व लोक इथे कामबंद आंदोलन तुम्ही केलं आहे, तर हे तुम्ही कामबंद आंदोलन कशासाठी केलं याबद्दल तुम्ही थोडं माहिती सांगू शकता?
हां, तर मोर्शी तालुक्यातील गणेशपुरीतील ग्रामपंचायत अधिकारी कुमारी देवघरे मॅडम यांना दिनांक 28/9/2024 रोजी ग्रामपंचायतचं काम करीत असताना तेथील प्रकाश आजनकर या ग्रामपंचायत सदस्यांनी मारहाण केली. त्याबद्दल आम्ही 28/9/2024 रोजी मोर्शी police station येथे FIRसुद्धा दाखल केला आहे. FIR दाखल होऊन अजून एक आठवडा गेला तरी अजूनपर्यंत आरोपीस अटक झालेली नाही. त्यामुळे आम्ही मोर्शी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देऊन दिनांक 4/10पासून आंदोलन करून काम बंद करणार आहे याच्याबाबत लेखी सूचनासुद्धा दिली आहे. तरी पण अजूनपर्यंत आरोपीला अटक न झाल्यामुळं आम्ही आज दिनांक 4/10/2024पासून पंचायत समितीसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन व टप्प्याटप्प्याने आमचे काम बंद आंदोलन सुरूच आहे असून टप्प्याटप्प्याने आम्ही जिल्हा स्तरावर आणि नंतर राज्य स्तरावरसुद्धा हे काम बंद आंदोलन करण्याचं निश्चित केलेलं आहे.
आरोपीला अटक झाली आहे का?
आरोपीला अजूनपर्यंत अटक झालेली नाही आणि त्याची अटक होण्याचे सध्यापर्यंत काही लक्षणंसुद्धा दिसत नाही.
आणि जर का काही कारणास्तव आरोपीला अटक झाली नाही तर मग तुम्ही काय करणार?
आम्ही आता सध्याच तर आपलं पंचायत समिती स्तरावरच कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. टप्प्याटप्प्यानं येत्या 1-2 दिवसात जिल्हा स्तरावर कामबंद आंदोलन करणार आहे आणि त्यानंतर राज्यस्तरावरसुद्धा आम्ही कामबंद आंदोलन करणार आहे. महाराष्ट्राचं पूर्ण ग्रामपंचायत जे 28,000 ग्रामपंचायत आहे याचं संपूर्ण काम बंद करण्याची आमची तयारी आहे.
आता ज्या कारणामुळे यांनी कामबंद आंदोलन इथे पुकारलं आहे आणि ते घटना काय झाली आणि कोणासोबत झाली आपण त्यांच्याकडून सुद्धा आपण या गोष्टी जाणून घेऊया.
मी माधुरी देवघरे, ग्रामपंचायत अधिकारी गणेशपूर. माझ्या इथे 28/9/2024ला अटल भूजल योजनेचे मूल्यांकनाची टीम आली होती जिल्हास्तरीय, आणि टीमचं मूल्यांकन चालू असताना माझ्या ग्रामपंचायतचा सदस्य प्रकाश आजनकर हा तिथे येऊन गोंधळ करीत होता आणि मोठमोठ्याने शिवीगाळ करत होता. मी त्याला ग्रामपंचायत अधिकारी म्हणून खूप समजवण्याचा प्रयत्न केला की बा तू शांत राहा, गोंधळ करू नको, तरी त्यानं माझं एकही न ऐकता मला खाली पाडून मला धक्काबुक्की केली आणि माझ्या गालावरसुद्धा मारहाण केली त्यांनी आणि त्यानंतर तो तिथून फरार झाला. आता जवळपास आठवडा झाला, एक आठवडाहून आरोपीला कुठलीच म्हणजे पोलीस यंत्रणेकडून कुठली अटक झालेली नाही आहे. आम्ही सतत म्हणजे पाठपुरावा करत आहे, पण अजूनपर्यंत आरोपी विरुद्ध कुठलीच कार्यवाही झाली नाही आहे आणि आरोपी अजूनही फरार आहे. आम्ही पंचायत समिती स्तरावर पण निवेदन दिले आहे, जिल्हा परिषद स्तरावर पण निवेदन दिलेलं आहे आणि आमचं काम बंद आंदोलन चालू आहे. जर आमचं तालुक्या स्तरावर आज आम्ही काम बंद आंदोलन करत आहे आणि आरोपीला अटक नाही झाली तर आम्ही जिल्हा स्तरावर आणि राज्यस्तरावर आंदोलन करू.
धन्यवाद मॅडम.
साहेब, एक सोबतच आमची एक मागणी आहे का त्याच्यावर ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळं 39(1) अंतर्गत महाराष्ट्र मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 39(1) अंतर्गत पद बरखास्तीची सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची एक रास्त मागणी आहे.
धन्यवाद. नॅशनल सरकार न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.